नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dane Sharad Marathi Grammar या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. बघा मित्रांनो, आज आपल्याला रायगड जिल्ह्याचा जो काही काल पेपर झाला आहे त्याचं पेपर विश्लेषण आपल्याला आज पाहायचं आहे. बघा रे मित्रांनो, रायगड जिल्हा पोलीस भरती 10 ऑगस्ट 2024 यातला आपला पेपर बघायचा आहे. मित्रांनो बघा, पहिला प्रश्न होता आपला अनुध्वनी म्हणजे काय? बघा रे, काय होता पहिला प्रश्न? अनुध्वनी म्हणजे काय? बघा, काल प्रश्न पडला होता आपल्याला, अनुध्वनी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अनुध्वनी, नॉट अमृतध्वनी. बघा रे, अनुध्वनी म्हणजे काय रे? अनुभूती येणे एखाद्या गोष्टीची. काय येणं? अनुभूती येणं. अनुभूती येणे म्हणजे काय रे? अनुभव येणे एखाद्या गोष्टीचा. काल तुम्ही रायगड जिल्ह्याचा पेपर दिला, तुम्हाला काहीतरी अनुभव आला. पेपर कसा होता, काय होता, अवघड होता, सोपा होता, गणित कसं होतं, बुद्धिमत्ता कसं होतं, मराठी कसं होतं, म्हणजे काय रे? अनुभूती येणे, अनुभव येणे, यालाच समानार्थी शब्द बघा अनुध्वनीलाच प्रत्यंतर आहे. काय रे? प्रत्यंतर समानार्थी शब्द आहे. बघा, गडगडाट म्हणजे काय रे? मोठा आवाज आहे. बघा, गडगडाट म्हणजे काय रे? मोठा आवाज आहे. अनुकूल म्हणजे काय रे? एखादी गोष्ट आपल्या अनुकूल आहे, योग्य आहे, बरोबर आहे. अनाठाई म्हणजे काय रे? अनाठाई म्हणजे अयोग्य ठिकाणी आहे. काय आहे? अयोग्य ठिकाणी. बघा, अशा प्रकारचा पहिला प्रश्न होता आपला समानार्थी शब्दाचा. अनुध्वनी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर त्याचा उत्तर होतं प्रत्यंतर. अनुध्वनीचा अर्थ आहे अनुभूती येणं, अनुभव येणं, प्रचिती येणं. चला मित्रांनो, हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपल्याला बघायचा. बघा, दुसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय. बघा रे, दुसरा प्रश्न आहे, विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? म्हणले विषाद. बघा रे, विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे हा आपल्याला विचारला आहे. विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बघा दुःख आहे मित्रांनो. काय रे? दुःख. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे तुमचं. दुःख हे त्याचं उत्तर आहे. मित्रांनो ध्यानात ठेवा, विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द काय रे? दुःख आहे. विश्वास माहिती आहे आपल्याला. विश्वास म्हणजे काय रे? भरोसा आहे. बघा, आपला अनेक जणांवरती काय असतो रे? विश्वास असतो, भरोसा असतो. परंतु कधी कधी तो भरोसा काय असतो रे? आपल्याला त्याच्यामध्ये भरोश्याची व्यक्ती काय करते? गुलीगत धोका देते. काय देते? गुलीगत धोका. मग असा गुलीगत धोका आपण जास्त विश्वास ठेवलेल्या माणसाला कधी कधी आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे तू कोमाजायचं नाही, तू नेहमी तुझं मन तू पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. बघा रे, संहारचा अर्थ आहे मित्रांनो नाश. काय अर्थ आहे रे? नाश. आणि मित्रांनो सशक्त म्हणजे काय रे? मजबूत. काय आहे? मजबूत. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये काय असले पाहिजेत? सशक्त असले पाहिजे. म्हणजे काय रे? मजबूत असले पाहिजे. अशा प्रकारे बघा मित्रांनो, विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द होता काय होता रे? दुःख. विषाद म्हणजे काय रे? दुःख. चला, उत्तर होतं आपलं दुःख.
पुढचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर येतो बघा रे. अवडंबर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा म्हणले. काय म्हणलं रे? विरुद्धार्थी शब्द ओळखायचा बघा. अवडंबर या शब्दाचा काय करता रे? विरुद्धार्थी शब्द ओळखायचा मित्रांनो. अवडंबर म्हणजे काय बघा रे? आशा, आधुनिक, डळमळीत, साधेपणा. बघा रे, अवडंबर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे तुम्हाला विचारलेला आहे. अवडंबर म्हणजे काय रे? काय उत्तर असं नाही अवडंबरचं बघा. अवडंबर या शब्दाचा काय विचारलं तुम्हाला? विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. अवडंबर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे बघा साधेपणा. काय रे? साधेपणा उत्तर आहे बघायचं. काय उत्तर आहे रे? साधेपणा. उत्तर काय रे? साधेपणा आहे बघा. अवडंबर म्हणजे काय आहे? साधेपणा याचा विरुद्धार्थी शब्द आहे. नंतर बघा, आशाचा विरुद्धार्थी शब्द काय रे? निराशा. काय आहे? निराशा. आधुनिकचा काय रे? पारंपरिक. पारंपरिक आहे. आणि डळमळीत म्हणजे काय रे? तटस्थ. हे त्याचे काय येतं? विरुद्धार्थी शब्द येतं. आपलं पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर होतं, साधेपणा. अवडंबर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय रे? साधेपणा आहे बघा. चला, पुढचा प्रश्न आपण स्क्रीनवरती घेऊयात. आठ हात लाकूड नऊ हात धलपी या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा म्हणलं मित्रांनो. बघा, आपण जीवन जगत असताना आपल्याला बऱ्याच वेळा अशी अनुभूती आलेली आहे की काही लोक आपल्यासोबत आठ हात लाकूड नऊ हात धलपी या अर्थाप्रमाणे बोलतात, म्हणजे अतिशय अतिशयोक्ती बोलतात पूर्णपणे. असं म्हणलं, मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी. अरे शक्य आहे का रे? मुंगी आकाशीची उडू शकते का? आणि तिसरी सूर्याला गिळू शकते का? अजिबात नाही. म्हणजे काय रे? मूर्खपणाची अतिशयोक्ती उत्तर आहे बघायचं. काय आहे? मूर्खपणाची अतिशयोक्ती. समजा आपले पोलीस भरतीचे बरेच मुलं म्हणतात बघा आपल्याला 50 मार्काला फिजिकल आहे, 100 मार्काला लेखी आहे, एकूण झालं 150 मार्काचं. मग काही मुलं म्हणतात आपल्या, सर मला पोलीस भरतीमध्ये काय मार्क आले रे? 160 मार्क आले. मूर्खपणाची अतिशयोक्ती आहे. 150 मार्काचा पेपर आहे आणि 160 मार्क पडतील का रे? अजिबात पडणार नाहीत. म्हणजे काय अर्थाने केलेलं आहे? आठ हात लाकूड नऊ हात धलपी या म्हणीचा वापर केलेला आहे मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया बघा. त्यामध्ये अजून दुसऱ्या म्हणी असते, अडाणी माणूस एखादा शहाणपण माणूस असणे. अडाणी माणसात एखादा शहाणा माणूस असणे म्हणजे काय रे? वासरात लंगडी गाय शहाणी असा त्याचा अर्थ आहे बघा म्हणीचा पूर्णपणे. एका संकटातून मोठ्या संकटात सापडणे म्हणजे काय होणार आहे? सारखे संकट आपल्या मागे जसं पूर्णपणे त्याला म्हणायचं आहे. बघा, एकाला उद्देशून, बघा रे, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगायचा बघा मित्रांनो. एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे म्हणजे काय रे? बघा, त्याला म्हणायचं आहे एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे म्हणजे काय? अन्योक्ती आहे. अन्योक्ती अलंकार आहे बघा. सासू बोले सुने लागे म्हणजे काय रे? बघा, सासू सून आहेत घरामध्ये बघा, ही आहे सासू. कोण आहे रे? सासू. बघा, ही आहे सून. कोण आहे? सून. आणि ह्या सासूची काय आहे रे? बघा, ही मुलगी आली आहे घरामध्ये. काय आली आहे? मुलगी आहे ती. समजा ही तिची मुलगी आहे. लग्न होऊन मुलगी आलेली आहे आपल्या घरामध्ये पूर्णपणे परत. तेव्हा सासू ह्या सुनेला बोलते, परंतु सुनेला बोलायला लागणं सुनेला असतं, परंतु बोलत कोणाला असते रे? मुलीला. असं म्हणते, काय खाऊन खाऊन आजगरावणी झालीस. तिला म्हणायचं कोणाला असतंय? सुनेला. पण बोलते कोणाला? पुरीला तिच्या. म्हणजे काय म्हणायचं आहे? लेकी बोले सुने लागले. म्हणजे एखाद्याला उद्देशून बोलणे या शब्दाला काय रे? एकाला उद्देशून बोलणे दुसऱ्याला, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे म्हणजे का बघा, एकाला उद्देशून म्हणजे काय? तिला सुनाला बोलायचं आहे, पण ती बोलायला कोणाला? मुलीला. म्हणून काय म्हणायचं आहे? एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे म्हणजे काय रे? अन्योक्ती आहे बघा, अन्योक्ती. चला, तितिक्षा म्हणजे काय रे? हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण, त्याला म्हणायचा तितिक्षा. एखादा व्यक्ती बघा खूप हाल अपेष्टा सहन करतो, त्याला म्हणायचं आहे तितिक्षा. वल्कल म्हणजे काय रे? झाडाची साल आहे बघा. अजगळ म्हणजे काय आहे? अजगळचा अर्थ काय होतो रे? अजगळ म्हणजे काय आहे? काहीतरी तुम्हाला वेगळं बोलायचं आहे पूर्णपणे. मेषपात्र आहे, बावळट माणूस आहे पूर्णपणे, त्याला अजगळ म्हणायचं आहे, अजागळ म्हणायचं आहे. बघा रे मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा. जसे द्राक्षाचा घड असतो तसं काजूंची टिंबटिंब असते म्हणले. काय म्हणले रे? काजूंची काय असते म्हणले बघा. जसे द्राक्षाचा घड असतो तसे काजूची टिंबटिंब असते. काजूंची मित्रांनो काय असते रे? बघा, काजूंची असते गाथन. काय असते रे? गाथन. अरे मित्रांनो, जाळी कुणाची असते रे? जाळी मला सांगा बरं, जाळी कुणाची असणार आहे? करवंदाची काय असते रे? जाळी असते बघा पूर्णपणे. अरे रास कुणाची असते? धान्याची असते. कुणाची असते रे? धान्याची असते. आणि कुंज कुणाचा असतो? कुंज, अरे कुंज कुणाचा असतो रे? कुंज कुणाचा असणार आहे बघा. जाळी कुणाची आहे? करवंदाची आहे. कुणाची आहे रे? करवंदाची काय आहे? जाळी आहे. धान्याची काय रे? रास आहे. बरोबर आहे का? गाथन कुणाची आहे? काजूची आहे. आपला प्रश्न काय विचारला आहे? जसे द्राक्षाचा घड तसं काजूची काय रे? गाथन आहे बघा, गाथन. उत्तर होतं आपलं गाथन. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं काय रे? अचूक उत्तर आहे बघा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा. जसं कोल्ह्यांची काय रे? कोल्हे कुई, तसं मुंग्यांचा काय आहे? मुंग्यांचा आहे मित्रांनो गुंजारव आहे बघा. काय आहे रे? गुंजारव आहे. मुंग्यांचा आहे गुंजारव. काय आहे रे? गुंजारव आहे बघा. चला, कलरव कुणाचा असतो रे? हंसाचा असतो. कुणाचा असतो? हंसाचा असतो. घळघळ कुणाची असते रे? घळघळ, भळभळ बघा बघा, भळभळ असते रक्ताची आणि घळघळ असते अश्रूंची. ज्यावेळेस आपण रडतो त्यावेळेस घळघळ रडतो, असं रडत असते ती घळघळ असते. आणि रक्तांची काय असते? भळभळ असते. बघा, ज्यावेळेस एखाद्याचा ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस रक्त तर सांडतात, म्हणजे रक्ताची काय होत असते? भळभळ होते. एखाद्या व्यक्ती रडतो त्यावेळेस त्याची काय होत असते? घळघळ होते पूर्णपणे. आणि हंसाचा काय असतो रे? कलरव असतो. आणि मुंग्यांचा काय असतो? गुंजरव असतो. म्हणजे हे ध्वनिदर्शक शब्द आहेत, त्यांचे आवाज आहेत पूर्णपणे बाळांनो. चला, पुढचा प्रश्न आपण बघूयात. मीठ भाकर या शब्दाचा समासाचा प्रकार ओळखा म्हणजे बघा रे, मीठ भाकर म्हणजे काय रे? बघा मित्रांनो, मीठ भाकरचा अर्थ होतो साधे जेवण. काय रे? साधे जेवण. बघा बघा, मीठ भाकरचा काय होतो ते? साधे जेवण. कसलं जेवण रे? साधं जेवण आहे, पूर्ण सिंपल जेवण. आपल्या घरामध्ये जे काही आपण जेवत असतो पूर्णपणे ते साधं जेवण असतं मित्रांनो. साधं जेवण म्हणजे काय रे? भाकरी आहे, भाजी आहे, भात आहे, डाळ आहे, साधं जेवण जे रोजचं रोजचं आपण जेवतो. परंतु आपण रोजच्या पदार्थामध्ये जामून, पाणी काय म्हणतात आपलं त्याला, पनीर, इकडं बिर्याणी, इकडं चिकन 65 वेगवेगळे जे पदार्थ खातो, जिलेबी आहे, वेगवेगळे पदार्थ आले पूर्णपणे. हे साधं जेवण नाही होऊ शकत पूर्णपणे, हे एकदम हायफाय जेवण होऊ शकतं पूर्णपणे. मित्रांनो, मीठ भाकरचा अर्थ आहे साधं जेवण. याचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा तुम्हाला. मीठ घेतली आणि भाकरीसोबत खाल्ली पूर्णपणे, खारट खोट लागेल ना, एक तर घास खाशील का तू पूर्णपणे? नाही खाऊ शकत. मीठ भाकरचा अर्थ आहे साधं जेवण. साधं जेवण म्हणजे काय रे? बघा, समाहार द्वंद्व समास आहे. समाहार द्वंद्व समासामध्ये त्याच्यासोबत इतर गोष्टींचाही समावेश केला असतो, त्याला म्हणायचं आहे समाहार द्वंद्व समास. त्याच्यासोबत आता भाकरीसोबत मीठ आहे, भाजी आहे, भात आहे, त्यानंतर थोडंसं लोणचं आहे, यासोबत आपण जेवण केलं त्याला म्हणायचं समाहार द्वंद्व समास. इतरेतर द्वंद्व समासामध्ये मित्रांनो आणि व यासारख्या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो. समाहार द्वंद्व समासामध्ये किंवा, वा, अथवा यासारख्या विकल्प दाखवणाऱ्या समासा उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो, त्याला म्हणायचं आहे वैकल्पिक, त्याला म्हणायचं आहे इतरेतर द्वंद्व. आणि आणि वचा वापर केला तर आपलं उत्तर होतं मीठ भाकर या शब्दाचा समास कोणता आहे? तर मित्रांनो, मीठ भाकरचं उत्तर आहे समाहार द्वंद्व समास. प्रश्न रिपीट झाला मित्रांनो, हा प्रश्न जशा तसं याच्या अगोदरच्या जिल्ह्याला येऊन गेला आहे पूर्णपणे. चला, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा म्हणले बघा रे, तुम्हाला प्रयोग ओळखायचा मित्रांनो. प्रयोग आहे वडिलांनी मुलाला शाळेत घातले, याचा प्रयोग ओळखायचा मित्रांनो. बघा रे, काय ओळखायचा आहे? प्रयोग ओळखायचा. बघा, या प्रयोग ओळखत असताना मित्रांनो बघा, वाक्यातलं क्रियापद काय रे? प्रयोग ओळखताना तुम्हाला सर्वप्रथम भेट घ्यायची आहे मित्रांनो क्रियापदाची. कुणाची भेट घ्यायची आहे रे? क्रियापदाची भेट घ्यायची आहे. बघा, क्रियापद आहे घातले, त्यातला धातू आहे मित्रांनो घाल, बघा रे, घालणारी कोण आहेत रे? घालणारे आहेत वडील. कोण आहेत रे? वडील. बघा, वडिलाला कोणता प्रत्यय लागला रे? नी प्रत्यय लागलाय. आणि घालण्याची क्रिया कोणावर घडली आहे? मुलावर घडली आहे. मूल हे वाक्यातलं काय रे? कर्म आहे. कर्माला सुद्धा प्रत्यय लागलाय, कर्त्याला सुद्धा प्रत्यय लागलेला आहे, कर्त्याला बी प्रत्यय लागलाय, कर्माला बी प्रत्यय लागलाय. आणि खाली ऑप्शन आहेत बघा सगळे मिश्र प्रयोगाचे. वाक्यामध्ये ज्यावेळेस कर्तृकर्म संकर प्रयोग असतो त्यावेळेस वाक्यातला कर्ता हा तू किंवा तुम्ही असतो. इथं तू किंवा तुम्ही नाहीये म्हणून हा उत्तर होऊ शकत नाही हो का. कर्मभाव होऊ शकतो, म्हणजे हेच उत्तर आहे. कर्तृभावामध्ये सुद्धा ध्यान ठेवा मित्रांनो, कर्ता हा तू किंवा तुम्हीच असतो, ध्यान ठेवा रे. बघा, आणि भाव कर्तरी भाव विभागामध्ये उजाडले, सांजावले, गडगडते हे शब्द असतात. मित्रांनो, आपलं योग्य उत्तर आहे कर्मभाव संकर प्रयोग. कर्मभाव संकर प्रयोगामध्ये कर्त्याला बी प्रत्यय असते, कर्माला बी प्रत्यय असते आणि वाक्यामधलं क्रियापद कर्मानुसार बदलते, त्याला म्हणायचं आहे कर्मभाव संकर प्रयोग. मित्रांनो, हा प्रश्न मेरिट डिसाइडिंग आहे. तुम्हाला मिश्र प्रयोगावरती प्रश्न विचारला जातो. मी असं ऑफलाईनच्या माझ्या बॅचेसमध्ये बऱ्याच वेळा विचारलं होतं, पूर्ण सांगितलं होतं पोरांना, आणि हे खरं धरलेलं आहे पूर्णपणे. बघा रे, मिश्र प्रयोगावरती प्रश्न आलेला आहे मित्रा. चला पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. पुढील वाक्यांचा काळ ओळखा म्हणलं. बघा, तुम्हाला काळ ओळखायचा आहे. काळ कोणता ओळखायचा बघा रे. मी बरोबर 6 वाजता उठत जाईन म्हणले. मी बरोबर 6 वाजता उठत जाईन. मित्रा, तुला ज्यावेळेस काळ ओळखायचा नाही काळ, त्यावेळेस तू एकच काम करायचं, फक्त जायचं डायरेक्ट क्रियापदाची भेट घ्यायची. कुणाची भेट घ्यायची रे? क्रियापदाची भेट घ्यायची. बघ, क्रियापद काय वाक्यातलं रे? हे बघ इकडे बघ, बघ क्रियापद काय वाक्यातलं? उठतच जाईन, त प्लस जाईन. वाक्यात जर त प्लस जाईन असेल ना, त प्लस जाईन, तर त्या वाक्याचा एकच काळ असतो. कुठला रे? रीती भविष्यकाळ. कोणता काळ असतो रे? रीती भविष्यकाळ. ध्यानात ठेवा, याचं अचूक उत्तर आहे आपलं रीती भविष्यकाळ. साधा भविष्यकाळामध्ये कधीच संयुक्त क्रियापद येत नाही, ध्यानात ठेवा, संयुक्त क्रियापद येत नाही. आणि याच्यामध्ये येईल, इन आणि उ प्रत्यय असतात. आता इथं इन प्रत्यय आलाय, पण काय रे, संयुक्त क्रियापद आहे, म्हणून हे साधा भविष्यकाळ होऊ शकणार नव्हतं. पूर्ण भविष्यकाळामध्ये काय असणार आहे रे तुला? हे बघ, केले आहे, केले होते, केले असेल, म्हणजे काय असणार आहे? ले प्लस असेन हे असणार आहे. बघ शेवटी ले प्लस असेन असणार आहे. आणि वाक्यातलं आपलं उत्तर होतं रीती भविष्यकाळ. यापैकी नाही, याचा काहीच संबंध नाही पूर्णपणे. आपलं अचूक उत्तर आहे रीती भविष्यकाळ. मी बरोबर 6 वाजता उठत जाईन, या वाक्याचं उत्तर आहे रीती भविष्यकाळ. मित्रांनो बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आलेला आहे. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना टिंबटिंब असे म्हणतात. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना टिंबटिंब म्हणतात. तर तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना का म्हणतात रे? वर्ण असे म्हणतात. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपल्याला वर्ण असं म्हणायचं मित्रांनो. बघा रे, वर्ण म्हणायचं आहे. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. बघा, शब्द कोणाला म्हणायचा रे? शब्द म्हणायचा बघा अक्षरांच्या, ध्यानात ठेवा, अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला का म्हणायचं रे? शब्द असं म्हणायचं आहे. बघा, अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणायचं रे? शब्द म्हणायचा आहे. पुढे बघा, वाक्य कुणाला म्हणायचं रे? वाक्य कुणाला म्हणायचं रे? शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणायचं रे? वाक्य असं म्हणायचं. बघा, शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणायचं रे? वाक्य असे म्हणतात. पुन्हा बघा, स्वर आहे. जे वर्ण तोंडावाटे उच्चारत असताना इतर वर्णांच्या मदतीशिवाय उच्चारले जातात त्यांना म्हणायचं आहे स्वर. स्वर हे स्वतंत्र असतात, त्या वर्णांचा उच्चार करत असताना इतर वर्णांची मदत घ्यावी लागत नाही, त्याला म्हणायचं आहे स्वर. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. थोडेच प्रश्न येतात बघा. अलंकार ओळखायचा बघा रे आता. अलंकार, अलंकार काय म्हणतो रे? आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे. ध्यान ठेवा मित्रांनो, सारखे, समान, परिगत हे शब्द वाक्यामध्ये ज्यावेळेस येतात ना त्यावेळेस त्या वाक्यांचा अलंकार असतो मित्रांनो, उपमा अलंकार. कोणता अलंकार असतो रे? उपमा अलंकार. एखाद्या गोष्टीचं तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे, दाखला द्यायचा आहे, त्यावेळेस दृष्टांत अलंकार वापरतात. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. असं भक्त जेव्हा देवाला म्हणतो, देवा मला काय दे, लहानपण देव दे. परंतु देव तुम्हाला का म्हणतो, नाही नाही तुला मी मोठेपण देणार आहे. त्यावेळेस भक्त म्हणतो देवाला, नाही देवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. मला लहानपणच दे, मला मोठंपण नको आहे. मोठा एवढा हाती आहे तरी स्वतःला अंकुशाचा मार खावा लागतो. असं दृष्टांत अलंकारामध्ये असतं मित्रांनो. रूपक अलंकारामध्ये काय रे? उपमे व उपमान एकरूप असतात, ते भिन्न नसतात. असं जिथं वर्णन केलं गेलं आहे तिथं रूपक पकपक अलंकार होतो. काय होतं रे? रूपक पकपक अलंकार होतो. ध्यान ठेवा. बघा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. आणि अनन्वय अलंकार आहे मित्रांनो. अनन्वय अलंकारामध्ये त्याची तुलना त्याच्यासोबतच केली जाते. बघा रे, रोहित शर्मासारखा फलंदाज रोहित शर्माचा आहे, त्याची तुलना इतर फलंदाजसोबत होऊ शकत नाही ना, विराट कोहलीसोबत होऊ शकते ना कुणासोबत होऊ शकत नाही पूर्णपणे. त्याला म्हणायचं अनन्वय अलंकार. आपलं उत्तर होतं बघा रे, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे, याचं अचूक उत्तर होतं पर्याय क्रमांक 3 उपमा अलंकार आहे. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर लवकर येत आहे बघा. पुढीलपैकी कोणता स्वर नाहीये? मित्रांनो विचारलं आपल्या स्वर नाही बघा, स्वर नाही. बघा रे, स्वर म्हणजे काय रे? ज्या वर्णांचा उच्चार इतर वर्णांच्या मदतीशिवाय होतो त्याला म्हणायचं आहे स्वर. बघा रे, उचा उच्चार उच्चा सोबत होतो पूर्णपणे, त्याला दुसऱ्याची मदत घ्यावी लागत नाही. बघा रे, अचा उच्चार स्वतंत्रपणे होतो, त्याला सुद्धा मदत लागत नाही कोणाचीच, बरोबर आहे का? एचा उच्चार करताना सुद्धा त्याला दुसऱ्याची मदत लागत नाही. म्हणजे हे सगळे स्वर आहेत. स्वर नाही म्हणले, प्रश्न नीट वाच बाब्या, प्रश्न नीट वाचायचा तो ध्यान ठेव. प्रश्नामध्ये गफलत करायचं नाही. ह्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये सगळ्यात मोठ्या कुठल्या गोष्टीवर फोकस केला असं मराठीमध्ये तर नाही या शब्दावर फोन केलाय, फोकस केला, ध्यान ठेवा.
याचं उत्तर आहे ग. बघा रे, गचा उच्चार करताना ग ला अ ची मदत घ्यावी लागते आहे, म्हणून वाक्यातलं ग हे व्यंजन आहे, म्हणून हे स्वर नाही आहे. म्हणजे काय रे? व्यंजन आहे बघा, व्यंजन. उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 4. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न आपण स्क्रीनवर घेऊया. जनाबाई या शब्दातील जचा उच्चार टिंबटिंब आहे. बघा रे, जनाबाईमधील जचा उच्चार काय रे मित्रांनो? ए जचा उच्चार बघा दंत तालव्य आहे. काय रे? दंत तालव्य आहे. ए दंत तालव्य म्हणजे काय रे? ज्या वर्णांचा उच्चार बघा रे, ज्या वर्णांचा उच्चार काय असतो रे? अयुक्त असतो, त्याला काय म्हणायचं आहे? दंत तालव्य म्हणायचं. बघा, ज्या वर्णांचा उच्चार ययुक्त असतो त्याला म्हणायचं तालव्य. हे बघा रे, ज प असा ययुक्त उच्चार झाला तर काय रे? तालव्य झालं. दंते म्हणजे काय रे? जिभेचा शेंडा जर तुझ्या वरचा शेंडा दाताच्या मागच्या बाजूला जाऊन लागला तर त्याला म्हणायचं दंत्य. त थ द ध न ल स, त थ द ध न ल स हे काय आहेत रे? दंत्य वर्ण आहेत बघा पूर्णपणे. मूर्धन्य म्हणजे काय रे? जिभेचा शेंडा जाऊन जर मूर्धेला लागला तर त्याला म्हणायचं आहे मूर्धन्य वर्ण. रु ट ठ ड ढ न र श ळ हे मूर्धन्य वर्ण आहेत मित्रांनो, म्हणून ध्यानात ठेवा. वाक्यामध्ये आपल्याला मूर्धन्य वर्ण रू ट ठ ड ढ न र श ळ होते, दंत्य वर्ण त थ द ध न ल स होते, तालव्य वर्णाचा उच्चार अयुक्त आहे. आपला उच्चार जनाबाई, जनाबाईमध्ये अयुक्त उच्चार आहे, म्हणून याचं उत्तर आहे दंत तालव्य. उत्तर काय मित्रांनो? दंत तालव्य आहे बघा, दंत तालव्य. जेवताना कधीही बोलू नये या वाक्यातील कृदंत ओळखा म्हणले बघा. हा दशाचा प्रश्न तुम्हाला मीरा भाईंदरला विचारण्यात आला होता. मीरा भाईंदरचा प्रश्न as it is copy paste प्रश्न आहे पूर्णपणे बघा रे. ह्याच्यामधलं कृदंत ओळखायचं आहे. कृदंतचा अर्थ आहे मित्रांनो धातूचे प्रत्यय लागलेले असे रूप. बघा रे, धातूचे प्रत्यय लागलेले असे रूप की ज्यामुळे क्रियेचा बोध होतो परंतु अर्थाचा बोध होत नाही, त्याला म्हणायचं आहे कृदंत. हे बघा रे, जेव हा धातू आहे, त्याला ताना प्रत्यय लागला तर काय होतं रे? कृदंत होतो का? जेवताना क्रिया कळते जेवण्याची, का मध्ये हसण्याची कळाली तुला? नाही ना, जेवण्याची कळाली आहे, पूर्ण अजून झालेली नाही. जेवायची इच्छा पूर्ण झाली तुझी, अजून जेवतांची क्रिया नाही झालेली, मग क्रिया आहे बघा, ध्यान ठेवा. मग पर्याय क्रमांक 4 आहे बघा रे. जेवता, जेव हा धातू आहे, ताना हा प्रत्यय आहे, ध्यान ठेवा. जेवता बघा रे, असं नाही आहे, जेवताना पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे बघा. खालीलपैकी धातू साधित विशेषण ओळखा म्हणले. धातू साधित विशेषण ओळखायचं बघा रे. धातू साधित विशेषणामध्ये तुला धातू साधित विशेषण ओळखताना ध्यान ठेवा, धातू साधित विशेषण ओळखत असताना पहिल्यांदा धातू बघायचं तुला. आता बघा रे, काळा फळा रंग आहे याच्यामध्ये, काय रे? रंग आहे. ज्यावेळेस रंगाचं वर्णन केलं गेलंय त्यावेळेस गुणविशेषण असतंय. सुंदर गुलाब, बघा रे, रंग रूप, रूपाचं वर्णन केलंय, सुंदर आहे बघा रे, हे सुद्धा काय रे? गुणविशेषण आहे पूर्णपणे. सुंदर गुलाब सुंदर आहे. 10 वया संख्या विशेषण आहे, काय रे? संख्या विशेषण आहे. पेटती ज्योत पेटती जी काडी, याच्यामध्ये पेट हा धातू आहे आणि काडी हे नाम आहे, म्हणून आपलं उत्तर आहे बघा रे पेटती काडी. पर्याय क्रमांक 4 हे आपलं काय आहे? अचूक उत्तर आहे बघा, पर्याय क्रमांक 4. वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते म्हणले बघा रे. या प्रश्नामध्ये थोडीशी फसगत केली आहे मुलांना, बऱ्याच मुलांना प्रश्न जमलेला नाही ध्यान ठेवा. याच्यामध्ये हा प्रश्नाचं उत्तर दोन अँगलनं दिले, काही ठिकाणी पूर्णपणे, काही ठिकाणी फुली दिले, काही ठिकाणी मुली उत्तर दिले, परंतु अचूक उत्तर आहे बघा मुली. उत्तर काय रे? मुली. मित्रांनो बघा, याचं उत्तर आहे मुली. चला पुढचा प्रश्न बघा रे, जगात सर्व सुखी असा कोण आहे? हा दशालाचा प्रश्न कॉपी पेस्ट प्रश्न आहे, हा प्रश्न सुद्धा येऊन गेला आहे बघा रे. जगात सर्व सुखी असा कोण आहे असा प्रश्न जर ज्यावेळेस तुम्हाला आला असेल बघा, जगात सर्व सुखी असा कोण आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे म्हणले तुम्हाला, मग जगी सर्व सुखी असा कोण आहे या वाक्याचं विधानार्थी वाक्य कोणते म्हणले? विधानार्थी वाक्य जर तुम्हाला करायचं असेल ध्यान ठेवा पूर्णपणे, काय करायचं तुम्हाला रे? विधानार्थी वाक्य करायचं बघा. वाक्यामध्ये प्रश्नचिन्ह दिलं आहे, त्याचं तुम्हाला विधान करायचं बघा. प्रश्नचिन्ह जर तुम्हाला दिलं असेल, प्रश्नचिन्हाचं दिलं असेल आणि तुम्हाला जर विधानार्थी वाक्य करायला सांगितलं असेल तर प्रश्नार्थी वाक्य जर होकारार्थी असेल, विधानार्थी वाक्य नकारार्थी होते. काय होतं रे? नकारार्थी होते बघा. वाक्यामध्ये नकारार्थी करायचं तुम्हाला. बघा, जगात सर्व सुखी असा कोण आहे म्हणजे याचं तुम्हाला वाक्याचा अर्थही बदलू द्यायचा नाही आणि वाक्य तुम्हाला विधानमध्ये करायचं आहे. म्हणून म्हणायचं बघा, जगात सर्व सुखी असा कोणीही नाही, एकदम पर्याय बरोबर आहे पहिलाच. जगात कोणीच दुःखी नाही, अर्थ बदलतो. जगात सर्व दुःखी आहेत, अर्थ बदलतो. जगात सर्व सुखी आहेत, अर्थ वेगळा आहे. पर्याय क्रमांक आपला काय रे? निगेटिव्ह रूपात येतो पूर्णपणे. पहिला पर्याय बरोबर आहे बघा, पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे. मराठी भाषेचे शिवाजी कुणाला म्हणतात? ध्यान ठेवा रे, मराठी भाषेचे शिवाजी कुणाला म्हणतात बघा. बघा लास्ट प्रश्न आहे, बस सेकंड लास्ट प्रश्न आहे. मराठी भाषेचे शिवाजी आपल्याला कुणाला म्हणायचं आहे बघा, ध्यान ठेवा. मराठी भाषेचे शिवाजी कुणाला म्हणतात रे? विष्णू शास्त्री चिपळूणकरांना म्हणतात. कुणाला म्हणतात रे? मराठी भाषेचे शिवाजी कुणाला म्हणतात? विष्णू शास्त्री चिपळूणकर. ध्यान ठेवा, काय रे? विष्णू शास्त्री चिपळूणकर. मराठी भाषेचे पाणिनी कोण आहेत रे? दादोबा पांडुरंग वगैरे. पाणिनी विचारलं तुम्हाला, दादोबा आहेत. कोण आहेत? दादोबा पांडुरंग तर्खडकर हे काय तर पाणिनी येतं. आणि मराठी भाषेत शिवाजी कोण येतं? विष्णू शास्त्री चिपळूणकर आहेत. कोण आहेत रे? विष्णू शास्त्री चिपळूणकर आहेत बघा. पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर आहे पूर्णपणे. अशा प्रकारचे हे प्रश्न तुम्हाला मराठीमध्ये विचारण्यात आलेले आहेत रायगड जिल्ह्याच्या पेपरला. असंच पेपरचं विश्लेषण घेऊन आपण पुन्हाच्या पुढच्या नेक्स्ट पेपरला येऊया मित्रांनो. तत्पूर्वी आपलं मी इथपर्यंत मी थांबतो. धन्यवाद. Thank you.